<laughs> हे पण काही विचारायची गोष्ट आहे. मस्त कॉमेडी होती ती. मी कधीच विसरू शकत नाही हे. गल्ली बोळातनं निघून मी आपला जीव वाचवला.
किती वेळपर्यंत मारलंस तू?
<laughs> त्याला बघताच मी जे घ्यायला गेलो होतो तो विसरून गेलो. <chuckles> काय सांगू आता तुला, माझी परिस्थितीच खराब झाली.
<laughs> अरे बापरे! <laughs> अहो ऐका ना, थोड्या वेळासाठी आपण डान्स करायचा का?
<chuckles>
कुठलं तरी गाणं लावा ना फोनमध्ये. हां.
हो नक्की. <laughs>
<laughs> हां. <chuckles>
Let's dance.
हां, हां कर.
<laughs>
<laughs>
हं.
क्या बात है! <laughs> हो, असाच. हां.
काय डान्स करतेस रे तू, एकदमच भारी. काय मस्त नाचतेस का, वाह.
या दोघांचा आवाज.
अजून डान्स कर ना.
ये! <laughs> अ, अहो ऐका, कोणीतरी आलंय वाटतं. चला ना बघू.
अ, दार उघडायलाही सोबत चलू का मी?
अ, अहो या ना.
हम्म. काय झालं मॅडम, बोला ना.
हे सगळं काय चाललंय? आम्हाला हाकलायचंय का या फ्लॅटवरून?
झालंय काय नक्की, ओरडता काय?
हं, मी ओरडतेय का? बघावं तेव्हा तुमच्या घरातून आवाजच येत असतो. असं कसं वागता? आजूबाजूच्यांचा विचार करत नाही का तुम्ही दोघं? तुम्हाला लोकांना दाखवून द्यायचंय का तुम्ही खूप खुश आहात इथे? तुम्ही दोघं खुश राहा, काही हरकत नाही. पण तुमच्या आनंदाने दुसऱ्यांना त्रास तर होत नाहीये हे बघा.
हे काय झालंय तुम्हाला? तुम्हाला माहितीये तुम्ही काय बोलताय?
अगदी नीट समजल्यावरच सगळं बोलतेय. आमच्या घरी लहान लहान मुलं आहेत. ते अभ्यास करतात आणि तुमच्या आवाजाने त्यांना त्रास होणार नाही का?
हं.
थंड डोक्याने विचार करा.
मॅडम, आमच्या घरात आम्ही आनंदित आहोत मॅडम, आणि आज तर संडे सुद्धा आहे.
हं.
दोघंही घरातच एन्जॉय करतोय. तुमचे मुलं काय सतत अभ्यासच करत असतात का? गाणी ऐकत नाहीत का? उगाचच आमच्यावर ओरडताय.
हं.
हं?
अरे देवा, मी काय बोलतेय तुम्हाला कळतच नाहीये. ओरडून ओरडून बोलण्यापेक्षा थोडं हळू बोला एवढंच म्हणतेय.
ओ
टीव्ही बघताय तेव्हा आवाज कमी ठेवा, नाहीतर तुमच्या विरुद्ध पोलिसात कंप्लेंट
हं?
हां?
करीन. तुम्ही दोघांनी आनंदी राहावं हे मलाही वाटतं. तुम्ही दोघं नक्कीच आनंदात राहा, पण तुमच्या आनंदाने दुसऱ्यांना त्रास होऊ देऊ नका.
हं.
कळतंय ना आता? येते मी.
अहो गाणं ऐकायला कोणी काही पोलिसात कंप्लेंट करतं का? ठीक आहे, आता विदाऊट साउंडच डान्स करूया.
हं.
अहो अच्छा, किचनमध्ये काम आहे थोडं, तुम्ही पण या ना.
ओहो, तू जिथे कुठे जाते मला का घेऊन जातेस?
अहो या ना.
हं.
हाय सुनीता.
हे किशोर, अचानक कसं काय येणं केलं? ये ना, आत ये ना.
हं. <chuckles> हं.
चल ना आत जाऊया, इथेच का उभा आहेस?
हं.
कसा आहेस किशोर? काय चाललंय सांग ना.
हे तर तू सांगायला हवं सुनीता. तूच सांग, तुझं दाम्पत्य आयुष्य कसं सुरू आहे?
सगळं एकदम मस्त चाललंय. पण तुला माझ्या लग्नावरून अजिबात आनंद होत नाही ना?
बरोबर बोलली सुनीता. आपल्या दोघांना लग्न करायचं होतं म्हणून मी तुझ्या वडिलांना लग्नासाठी तुझा हात मागितला, पण त्यांनी नाहीच म्हटलं. काय करावं, जे नशिबात असतं तेच मिळतं.
जर तुला चांगली नोकरी असती, चांगला पगार असता, तर माझ्या बाबांनी तुझं लग्न माझ्याशीच केलं असतं. चूक तर तुझीच आहे ना?
रात्र गेली, गोष्ट संपली सुनीता, त्याबद्दल विचारच करत नाहीये. तुला भेटायला खूप दुरून आलोय, काही थंड वगैरे पाजणार नाही मला?
ओ सॉरी, मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येते.
हं.
हे घे पी.
हं. ज्यूस तर नंतर घेईन, आधी प्यायला पाणी आण ना.
ठीक आहे थांब, आत्ताच घेऊन येते मी.
हं.
हे घे.
हं, अगं तूही पी ना.
हं. हां.
हं, हं. हं.
हं, हं.
ए, ए.
अ, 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 हं. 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 हं, हं. अ.
जेव्हा मी तुझ्या वडिलांना तुझा हात मागितला तेव्हा मला बोलले मला नोकरी नाही आणि मी रिकाम टेकडा रस्त्यावर फिरत असतो म्हणून माझा अपमान केला. फक्त इतकंच नाही, ना मर्दासारखा घरी आयती पोळी खातो असं बोलला ना तुझा बाप. मला त्याचा बदला घ्यायचा असेल तर तुझ्याद्वारेच घेऊ शकतो. शुद्धीवर येताच तुला कळेल की मी खरा पुरुष आहे की नाही.
हं, हं. अ, हं. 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 अ, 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 अरे नाही, माझा होणारा नवरा होता म्हणून मी त्याला घरी येऊ दिला आणि त्याने माझ्यासोबत हे असं सगळं केलं. त्याला मी असंच सोडणार नाहीये. <laughs> याच वेळी मी जाते पोलीस स्टेशनमध्ये आणि सांगते की त्याला मी कोण आहे.
अच्छा डिअर, वेळ झाली आहे. आता कधी भेटूया आपण दोघं?
माझी बायको नसताना मी तुला फोन करील आणि तू आलीस तर आपण खूप एन्जॉय करू ना डिअर.
हं. ठीक आहे यार, तू फोन कर, मी येऊन जाईल.
शिट, माझी अवस्था पाहिली? जर मला आनंदी राहायचं असेल तर मला माझ्या बायकोला घाबरून राहावं लागतं.
हं. हं. माझ्यासोबत पण तोच प्रॉब्लेम आहे. जर त्यांना याच्याबद्दल कळलं ना, तर लगेच डायव्होर्स देतील मला.
छे. हं? ठीक आहे ठीक आहे, जा तू निघ.
अ? ओके.
माझ्या बायकोची यायची वेळ झाली आहे. जर तुला रस्त्यात पाहिलं ना तर प्रॉब्लेम होईल मग.
हां. बरं ठीक आहे, ठीक आहे.
हां चल लवकर, अ, लवकर.
हं.
हॅलो. हां, काकू, काकू बोला ना. ओहो, कठीण आहे काकू. असं आहे का? ऑफिसमध्ये पुष्कळ काम आहे. मी उद्या किंवा परवा येण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे काकू? तरी तुम्ही एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करून घ्या. ओके ना? Okay, bye. हां? हे काय? दार उघडलेलं आहे?
अरे ती आली.
अ, आली.
चला, चला.
चल चल इकडे इकडे इकडे.
अ, हं? हं? हे काय? लेडीज चप्पल इथे? कोण आलं असेल?
हं. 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 हं.
तिकडनं व्यवस्थित साफ कर. तो दाग अजूनही तसाच आहे.
अ, अ,
हे तिकडनं हटव.
अ, अ, ओके सर.
हां हां ते कर, साफ कर.
हो, लगेच काढते सर.
हा लवकर काढ.
अ, हे सगळं काय आहे?
हं.
कोण आहे ही मुलगी आणि आपल्या घरात काय करतेय?
घरात खूप धूळ जमा झाली आहे ना, म्हणून ॲपमध्ये पाहिलं आणि मग हिला बोलवलं. ही घराची सफाई करायला आली आहे.
अच्छा, क्लीन करणाऱ्या मुली आजकाल मेकअप करून चांगला ड्रेस घालून येत असतात का?
का ग, तुला मॉडर्न ड्रेस आवडत नाही म्हणून दुसऱ्यांनी मॉडर्न ड्रेस घालायला नको का? माहिती आहे, साफसफाई करणाऱ्या मुली आजकाल मॉडर्न ड्रेसमध्येच येतात. या लोकांसाठी हेच कम्फर्टेबल आहे. घराचं व्यवस्थित क्लिनिंग केलं ना?
हो सर, केलंय.
हा ओके. अच्छा, आता तू जाऊ शकतेस.
हं.
हे सांग, तुझं पेमेंट किती आहे?
Five hundred sir.
हो, तू तर खूप छान काम केलंस, म्हणून पाचशे रुपयांसोबत शंभर रुपये अजून देतोय.
हं.
ठेव.
Thank you sir. Sir, पुन्हा घर साफ करायचं असेल तर मलाच बोलवा सर.
नक्की तुलाच बोलवेल मी.
ठीक आहे सर. हं.
हम्म. अरे डिअर, कुठे हरवलीस तू?
या मुलीकडे बघून ही क्लिनिंगवाली असं वाटत नाहीये मला, म्हणून विचार करत होते.
तू इथेच उभं राहून विचार करत राहा. मला जरा बाहेर काम आहे, मी जातोय. हम्म.
मला वाटतंय काहीतरी नक्की चुकतंय. हं, ठीक आहे, बघते.